नमस्कार, NEWS TWENTY ONE लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. समर्थ महाविद्यालयाच्या अर्चना वार्षिकांकाला विद्यापीठाचा पुरस्कार. स्थानिक समर्थ महाविद्यालय लाखनी येथे दरवर्षी प्रकाशित होणारा अर्चना वार्षिकांक यंदा विद्यापीठ स्तरीय वार्षिकांक दोन हजार तेवीस चोवीस या पुरस्काराने सन्मानित करण्यात आला. विद्यापीठाच्या वतीने शिक्षक दिनाचे औचित्य साधून हा गौरव सोहळा दिनांक पाच सप्टेंबर रोजी गुरु नानक भवन, नागपूर येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधक संस्था नागपूरचे माजी संचालक डॉक्टर सतीश वटे, प्रकुलगुरू डॉक्टर सुभाष कोंडावार, कुलसचिव राजू हिवसे तसेच डॉक्टर हरीश पालिवार यांच्या हस्ते विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिगंबर कापसे, डॉक्टर बंडू चौधरी व प्राध्यापक अजिंक्य भांडारकर यांना प्रमाणपत्र, धनादेश, विशेष सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आले. अर्चना वार्षिकांक हा समर्थ महाविद्यालयाच्या दीर्घ परंपरेचा वार्षिक प्रकाशन असून तो सन एकोणीसशे सदुसष्ट पासून सातत्याने प्रकाशित होत आहे. नुकत्याच संपन्न झालेल्या महाविद्यालयाच्या हिरक महोत्सवी वर्षानिमित्त यावर्षीच्या अंकाच्या मुखपृष्ठावर मागील साठ वर्षातील विविध अंकांची प्रतिकृती दर्शवण्यात आली होती. वार्षिकांकात विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलतेला वाव देणारे लेख, कविता तसेच विविध विभागीय कार्यक्रमांचे अहवाल समाविष्ट करून तो अधिक समृद्ध करण्यात आला होता. या यशामुळे समर्थ महाविद्यालयाचे प्राचार्य, प्राध्यापक वर्ग, विद्यार्थी व माजी विद्यार्थी यांच्यात आनंदाचे वातावरण असून हा सन्मान महाविद्यालयाच्या शैक्षणिक, सांस्कृतिक आणि साहित्यिक प्रगतीचे द्योतक असल्याचे प्रतिपादन करण्यात येत आहे.